हे बघा, ज्या योजना आदिवासी जमातीला आहेत त्याच योजना धनगर समाजाला, अशा बावीस योजना आहेत. तर बावीस योजनापैकी नऊ योजना पूर्वीच वेगवेगळ्या माध्यमातून धनगर समाजाला लागू होत्या. तर आता तेरा योजना या आदिवासी जमातीला जे आहे तेच धनगरांना या योजनातून लागू होत आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा विषय काय आहे, वसतिगृह निर्माण करणे. जिथं महसूल ठिकाण आहे तिथं वसतिगृह निर्माण करणे. आतापर्यंत एकच वसतिगृहाला राज्य सरकारनं चव्वेचाळीस कोटी रुपये दिले. सरकारचं आम्ही अभिनंदनही केलं. नाशिकच्या वसतिगृहासाठी सरकारनं जमीन हस्तांतरित करून चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर करून दिले. देवयानी फरांदे मॅडम तिथले आमदार आहेत, त्यांनी याचा पाठपुरावा केला. तर आज सरकारकडे आम्ही अशी मागणी केली, Nagpur, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अमरावती, मुंबई आणि नवी मुंबई इथं ताबडतोब वसतिगृह झाली पाहिजेत. आणि जोपर्यंत वसतिगृहाला ॲडमिशन मुलांना मिळत नाही तोपर्यंत स्वयं योजनेतून धनगर समाजाच्या मुलांना दहा महिन्याचे प्रत्येकी महिन्याला सहा हजार रुपये असं पैसे द्यायचं सरकारनं कबूल केलंय. वीस कोटी रुपये आता सरकारनं त्यासाठी धरलेले आहेत. तर आम्ही विनंती केली की आता डिसेंबर महिना आहे, तुम्ही ताबडतोब याच्याबाबत फॉर्म सोडा, सगळ्या विद्यार्थ्यांच्याकडून हे फॉर्म भरून घ्या, नाहीतर मागच्या वर्षी पंचवीस कोटी रुपये परत गेले होते तसे परत जाऊ नयेत अशी आम्ही मागणी सरकारकडे या माध्यमातून केली. असे अनेक विषय आहेत, तर ते सगळे विषय सरकार सकारात्मक या दृष्टिकोनातून आज चर्चा झालेली आहे.